नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या बातम्यांची सुरुवात ही बिहारमध्ये लागलेल्या निकालाने करूया. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीचा दणदणीत विजय झाला असून पुन्हा एकदा डबल इंजन सरकार बिहारमध्ये आलं आहे. नाशिक नगरी ही अशी नगरी आहे जिथे प्रभू श्रीराम आणि सीतामाईचे सर्वाधिक वास्तव्य होते. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नाशिकमध्ये भूमिपूजनावेळी सांगितले.
नाशिक अशी नगरी आहे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीराम आणि माता सीता आणि लक्ष्मण भगवान या सगळ्यांचं वास्तव्य सर्वाधिक काळ राहिलेलं आहे. आणि सीतेचं हरण देखील आपण रामायणामध्ये बघितलं, त्या संपूर्ण इतिहासाशी जुडलेलं हे नाशिक आहे. अंजनेरीचं पर्वत या ठिकाणी आहे आणि अर्थातच ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष आई गोदावरीचं उगमस्थान आहे, अशा प्रकारचं हे तीर्थक्षेत्र एक अत्यंत महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून या ठिकाणची कामं करताना आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की कामं अशी करायची की पुढची 25 वर्ष ती कामं त्या ठिकाणी राहिली पाहिजेत.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा 2027 साठी एकूण 5657.89 कोटीच्या 44 विकास प्रकल्पाचे भूमिपूजन झाले. बिहार निवडणुकीच्या निकालावर माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी माध्यमात काय प्रतिक्रिया दिली ते ऐकूया.
ही लढाई जंगलराजाच्या विरोधात असणारी लढाई होती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये त्यांचं नेतृत्व ज्या ताकदीने सर्व समाजांना घेऊन पुढे जाताना दिसत आहे, त्यामुळे नितीश कुमारजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, ही सर्व मंडळी यांनी केलेलं काम आणि त्या कामामुळेच खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि NDAला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यश येताना दिसतंय.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत वसई विरार आणि कल्याण डोंबिवली जिल्ह्यातील तसेच उल्हासनगर तालुक्यातील अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. मोदी सरकारने GI tag आणि ODOP उपक्रमाद्वारे कोल्हापुरी चपलेला दिला जागतिक मान्यता.
केंद्र सरकारची पुणेकरांना मोठी भेट. PAE drive योजनेअंतर्गत पुणे महानगर परिवहन मंडळाला 1000 नव्या इलेक्ट्रिक बस मिळण्याची मंजुरी. पालिकेत ठाकरेंचा नाही जनतेचा सेवक हवा, माननीय महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा आमदार चित्राताई वाघ यांचा विरोधकांना टोला.
दादरमध्ये शिवसेना भवनासमोर मोठाले बॅनर लावले होते. काय लिहिलं होतं त्याच्यावर? ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक. हा प्रकार म्हणजे लोकशाहीवर उघड उघड निर्लज्ज असा प्रहार आहे. जनतेने निवडलेले प्रतिनिधी हे लोकांचे सेवक असतात, कोणाच्याही घराण्याचे गुलाम नाहीत. पण इथं तर स्पष्ट सांगितलं जात आहे, मुजरा कर तेव्हाच पद मिळेल. ही कोणती मानसिकता आहे? माध्यमांवर बातमी दिसताच म्हणे चुकून बॅनरवर छापलं म्हणून आता ते बॅनर उतरवले, पण त्यातून यांची खरी मानसिकता चुकून का होईना बाहेर आली एवढंच. संविधानाने दिलेल्या अधिकारावर चालणाऱ्या या महाराष्ट्रात कुणालाही कुणाचा सेवक होण्याची गरज नाही. जे हात जोडून उभे राहतील त्यांनाच पद देण्याची भाषा हा लोकशाहीचा अपमान आहे की नाही? आणि आज अशा घोषणा बिनधास्त लावल्या जात असतील तर ही धोक्याची घंटा आहे. संविधान वाचवाच्या बोंबा मारणाऱ्यांकडूनच संविधानाला धोका कसा निर्माण होतो हे या बॅनरने उघड झाले.
आद्य क्रांतिकारक क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांना भाजपतर्फे जयंती दिनी कोटी कोटी नमन. अनाथांची माया वात्सल्य सिंधू ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री सिंधुताई सकपाळ यांना भाजपतर्फे जयंती दिनी कोटी कोटी नमन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.